आता ह्याला पण 11चा टायमिंग दिलाय. पर या दोघांची नोकरी मी फकडे असा घालवतो, जातून फौजदार साहेबाच्या कानावर घालतो आता लगेच. ऐक की साहेब. ओ नमस्ते साहेब.
नमस्ते. काय रे, कोण तू?
माणूस.
अरे माणूस आहे ते समजलं मला, पण इकडे का आला?
हा, माझी कापडे घेतली ती गावात एक रत्न म्हणायची बाय आहे ती नाही का साहेब, मी 4 दिवस झालं उघडा फिरतोय.
कापडं घेतले तुझी?
होय म्हणलं तर मी भाकर मागितली तिला, मला म्हणली भाकर देते पण कापड लई घाण झाली ती कापड धुती.
कशाबद्दल? बा.
मग कापड धुयाला पण काढून घेतली.
हा.
पण पुन्हा नंतर मी विचारलं, म्हणलं रत्ना पैसे नाही तर. आणि काय म्हणली पैसे नसलं तर चालते, शर्टाची धुलाई उपरणं आणि उपरण्याची धुलाई शर्ट.
ब.
मग मला साहेब सांगा, शर्टाच्या बदली उपरणं गेलं आणि उपरण्याच्या बदली शर्ट गेलं, काय राहिलं मला खाली सांगा.
हो, शर्ट गेलं. बरोबर आहे.
आणि पुन्हा मागितलं तर तिनं मला हानमार केला. आणि मग मी म्हणलं जाऊन पोलीस स्टेशनला कळवतो, म्हणून मी तुमच्यापर्यंत आलोय साहेब.
काय नाव काय तुझं?
माझं नाव शंकर्या.
शंकर्या.
शंकर्या
वडिलाचं नाव काय?
बेंकर्या,
आणि आडनाव रे?
खाऊन पिऊन ढंकर्या.
खाऊन पिऊन ढंकर्या. हरामखोरा, शंकर्या बेंकर्या आणि खाऊन पिऊन ढंकर्या नाही का?
गावात येऊन विचारा की कुठल्या माणसाला ये मग बाज नाव आहे तो.
कुठं राहतो?
मी होय निरगुडवाडी,
हा, तालुका कुठला?
मुगली येरून.
मुगली हिरू.
हा.
आणि जिल्हा रे?
वडापूर.
सारी झाडाची नावं बोंबलतोय.
साहेब मला कोणच ना, मी महादेवाच्या देवळात राहायला असतो. या
म्हणजे त्या बाईनं तुझे कपडे घेतले, तिचं घर माहित आहे?
घेतले ती माहित आहे की या.
चल माझ्या बरोबर.
हे बघा, हीच आहे बघा.
हे घर आहे काय तिचं?
हा
रत्ना,
अगं बाया साहेब तुम्ही आणि इकडं कसं काय?
साहेब तुम्ही आणि इकडे कसं काय?
अरे तिला बोलू देतोस का नाही?
कशाचं काय सगळं राव, याचं कॅशेट माझ्या पोटात तयार झालं या.
पण काय म्हणती मला ऐकू दे तरी.
ऐका
साहेब कोण
या माणसाचे कपडे तू घेतली?
हे जी
हो,
नाही ती.
नाही ती घेतली.
घेतली नाही? काय रे, तुझी कपडे घेतली नाही म्हणती ती.
हा साहेब ती लबाड बोलती या, तुमच्या पद्धतीनं तुम्ही विचार करा.
हा, हो हो,
कुठला जर आरोपी तुम्ही धरला तर लगेच कबूल होतो का?
लगे होणार नाही, मारावंच लागतात.
त्याला एक दोन फटकं मारावं लागतात, त्याला आरसाटात घ्यावं लागतं, तेव्हा तो कबूल होतो.
हा, हो.
तसं जरा हिला पण तुम्ही धाप द्या की.
ए रत्ना, खरं सांगायची कपडे घेतलेत का तू?
साहेब हे जी कपडे घेतले ते गोष्ट खरी आहे, पण का घेतली हे नाही तुम्ही मला विचारलं.
का घेतली?
याला पहिला बाहेर घालवा.
त्याला पहिला बाहेर घालवा.
बर, ती काय म्हणती मला ऐकू दे, ती तर थांब.
बर बर चालतो.
हे बघा साहेब, तुमच्यावर माझा प्रेम होता म्हणून मी हे जे कपडे घेतली म्हणून त्याला दिली नाही ती.
हा, असं काय, ठीक आहे. मग माझ्यावर तुझा जर प्रेम असेल तर माझं हे तुझ्यावर प्रेम आहे.
हा खरं म्हणता, पण आता प्रेम करायला जमत नाही.
हो. मग
उद्या 12 वाजता या तुम्ही.
12 वाजता?
हा मग निवांत प्रेम करू आपण.
ठीक आहे. हो, चल मग.
आता ही तिघाच्या मेळ्यात गावली ब्रह्म विष्णू आणि महेश, या तिघाच्या तडुक्यात गावली. पण हे साहेबांची देखील मी नोकरी घालवणार. जातून माप गावात पोलीस पाटील त्यांच्या कानावर गोष्ट घालतो. ओ आबा, आबा, आबालाच घेऊन येतो.
शंकरा, अरे
आबा, तुम्हाला काय भानगड माहित आहे का?
अरे काय झालं काय?
आपल्या गावातली गोष्ट विचित्र घडती या.
विचित्र गोष्ट
होय म्हणलं तर तुम्ही माझ्या मागे या, तुम्हाला मी सगळं सांगतो.
असं? अरे मग चल तर.
होय या, या इकडे.
रत्नानं सांगितलं होतं 10 वाजता ये, 10:30लाच आलो,
बरं झालं लवकर आला ती, मेहरबानी केली.
अर्धा तास लेट झालो.
अहो काय झोपला फिपला होता का नाही तुम्ही?
उरक लवकर आता, लय कर.
या बघा
आवाज कोणाचा?
साहेब, आता मला तरी काय माहिती, बघू का?
बघ बरं कोण आहे ती, बघ.
रत्ना, दरवाजा खोल.
थांब म्हणाव, बाथरूम मध्ये आहेत लोक,
बाथरूम मध्ये काय करते साहेब?
थांबले ती म्हणाव. हा, अरे काय घर पेटलं काय रत्ना?
रडा. घर पेटलं नाही, तुमचं जोडीदार आलाय बघा.
मग अरे ते टकला रत्ना लय चाडगा माणूस आहे तो.
मग
साहेबाला काय तर सांगाल, मला काय कुठं तर दडवायचं बघ. होय, लपव लपव.
दडवायचं म्हणजे लपू. हे बघा साहेब, तुम्हाला लपवायसारखा जागा नाही, पण आता अशी करते, तुम्ही असं करता का, माझी साडी नेसून त्या तिथं बसायचं कोपऱ्यात,
मग काय करते? कस आता मला साडी नेसायला सोड त्याला, माझ्याकडे माझा मेळच लागला.
इलाज नाही. नाही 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 नाही, ठीक आहे, लवकर उरका फट दिशी.
आणि लवकर आता काय सांगू.
अ काय करताय असं?
अरे
नीटनेसा पदर फिदर असं खावते ती का रानात निघाल्यावर?
पळताना पळताना हा
पायात अडकून बसून घ्या तिथं. या
काय रत्ना, उशीर लागला? हा, सांगितलेलं टायमाला कसं काय?
कामात होती. बरोबर आला तुम्ही, एवढ्यानं मात्र उशीर आहे बघा.
हा, सांगितलेलं टाइम हुकू कसा द्यायचा?
तर हा टाइम
बरं,
रत्ना,
सुद्धा.
म्हणलेलं कसं काय झालं?
साहेब मला कोणतरी हाक मारते व.
ए रत्ना,
हा, थांब म्हणाव जरा, बघ बरं कोण आहे ते.
हा तुम्हाला ऐका येत नाही काय?
येऊ नको म्हणावं आता, साहेब आहेत म्हणावं,
सांगते ना साहेब.
येऊ नको म्हणाव.
आकाशात येऊ नको म्हणावं, फौजदार साहेब आले तर.
हा, थांबे, माझी नोकरी जाईल, मला लपवायचं बघ कुठेतरी.
आता कुठं लपू?
हिरी तोडी टाकू का?
विहिरीत उडी टाकून काय मारताय काय?
नव, तिथं कुठं तर कोपऱ्याला पायऱ्यावर बसतो ना साहेब, जाऊ सर, माझी नोकरी जाईल बोंबलत.
म्हणजे माझंच नाव न कंप्लेंट तुम्ही द्यावं लागेल. काय नको काय नको नको,
मला मला लपवायचं,
रत्ना, दार उघड.
थांबा, कामात आहे.
लपवायचं बघ मला.
लपवायचं तुम्ही असं करता का?
हा लपव, काय
कुणाला देखील ओळखू येणार नाही अशी लपवते तुम्हाला.
काय करू, काय बी कर. हा
माझी साडी नेसायचं आणि त्या तिथं बसायचं.
साहेब दारू द्यायचं आमचं, साडी नेसलेली बघून माझ्याकडेच येते.
हा अहो त्यांना काय माहित आहे तुम्ही हित आहे म्हणून, कोणतरी मोलकर नाही म्हणून सांगते मी.
हा, आता लुगडं नेसायचं का एवढ्या मोठ्या गड्यानं?
हा मग काय करायचं?
बरं हा ना, आता तुझ्याकडे काय गुन्हा आहे? मी आज झकमारी केली सगळी.
हा ही घ्या, नेसा पडदिशी, टोपी काढा ती.
हा हा, साहेबाला म्हणा कुणी नाही इथं. हा हो, बायला टोपी कशी म्हणते.
हा नाही नाही
हो हो,
दार उघड.
थांबा, कामात आहे थोडी, मी स्वयंपाक तयार करते तुमच्यासाठी.
स्वयंपाक करायली म्हणावं बाथरूम मध्ये.
हा हा हा, बाथरूम मध्ये.
इथं बसू का इथं?
आग बाय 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 बाय.
कशावर पडली?
आव उकळावर पडला तिकडं.
बरं झालं तिकडे.
तिकडं बसा.
इथं बसू का?